तर मित्रांनो, मला वाटलं नव्हतं पाटण तालुक्यातील या Cricket लीगमध्ये चक्क 20 टीमा चॅम्पियन होण्यासाठी सहभागी झाल्या. तर नमस्कार मंडळी, मी ATM दादा तुम्हाला घेऊन निघालोय पाटण तालुक्यातील गावच्या यात्रेनिमित्त. गावामधील तरुण मंडळी Cricket लीग भरवतात, त्यातीलच अशी एक बिब्बी गावातील Cricket लीग. त्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे 20 टीमांचा सहभाग. जय भवानी डीजे व NS sport live YouTube व समालोचक आकाश काटे. आणि ही डान्सिंग गर्ल बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ATM Vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रवास पाटण तालुक्याचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला मग BPLच्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर नमस्कार मित्रांनो, मी ATM दादा. आज मी आलेलो आहे बघा BPLच्या ग्राउंडवर. बघू शकता माझ्या पाठीमागे तुम्ही BPLचं ग्राउंड आणि आता थोडं ग्राउंडचं काम बाकी राहिलेलं आहे, तर ते काम करण्यासाठी आपण आता या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही हे ग्राउंड.
संघटना अध्यक्ष अर्थातच रामभाऊ पाटील आपलं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत करतोय. बैलगाडा क्षेत्रातील असून रामभाऊ पाटील आपलं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत करतोय आणि आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. अगदी आमच्या आत्मारामदादांना देखील आपण पाहतो ATM Vlog अगदी त्यांच्या माध्यमातून देखील ही मॅचची चित्रण. आता फटका खेळला जातोय, या दरम्यान चांगला फटका हवेच्या बॅट मधून येतोय, याच्यावरती धावा येणार आहे.
मित्रांनो, या BPL साठी स्पेशल चेअर लीडर आपण आणलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
Playing 42 वरती खेळ करतोय. तर अजून
Yeah, I'm tired of shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip, and I don't plan to visit.
तर मित्रांनो, ही डान्सिंग गर्ल तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
नवसरी काळूसरी देवीची जी यात्रा होती त्या यात्रेनिमित्त आपण भव्य असं बीबी प्रीमियर लीग भरवण्यात आलेलं. तर पाहू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही हे नियोजन मंडळ कशा पद्धतीनं आणि ही ट्रॉफी सर्वप्रथम तुम्ही बघू शकता.
संघ कर्णधार संपूर्ण टीमची ओळख करून देतील याची देखील नोंद घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण फायनल मॅचला सुरुवात करणार आहोत.
त्याच पद्धतीने हे बघा नियोजन मंडळ ज्ञानेश्वर जाधव, तुषार देसाई, अक्षय देसाई आणि अरुण पाटील ही बघा नियोजन मंडळी आहे. आणि चांगल्या पद्धतीने हे पर्व दुसरं आहे. पर्व पहिलं गेल्या वर्षी झालेलं, त्याची विजेता टीम होती आर्यन 11 आणि आता बघू शकता की हा दुसरं पर्व भरवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तर मला थोडक्यात माहिती सांगा की तुम्ही ह्या कशा पद्धतीनं काय स्ट्रगल केलं हे BPL भरवण्यासाठी.
आता बघितलं तर ही आमची सलग दुसऱ्या वर्षाची मेहनत आहे. यंदाचं दुसरं पर्व आहे आमचं आणि ही 2 वर्षाची मेहनत आमची यंदा तर फळाला येताना दिसते, कारण जवळजवळ यावर्षी 20 टीमांनी सहभाग दर्शवला. जवळजवळ 300+ पोरांनी इथं क्रिकेटचा आस्वाद घेतला आणि सर्व गावातील मंडळ असू द्या, सर्व युवक वर्ग त्यांनीही चांगला प्रतिसाद दिला. त्यांनी सगळी भरपूर अशी साथ दिली आम्हाला, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आहे की हे जे तरुण मंडळ आहे, मग तुम्हाला लाख मोलाची या ठिकाणी साथ दिलेली, तसं मुंबई पुण्यावरनं देखील आलेली काही मुलं आहेत का या ठिकाणी?
आहेत की अगदी मुंबई, पुणे, गुजरात अशी खूप लांबून आमच्या गावातील जे कार्यकर्ते आहेत, क्रिकेटचे प्रेमी आहेत, त्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आहे या ठिकाणी.
हां,
आणि गावातील लय अशी खूप अशी मोठी मोठी जी क्रिकेट प्रेमी आहेत त्यांनी आम्हाला त्यांचं योगदान देऊन हे आम्हाला कार्यक्रम पार पाडण्यास मदत केलेली आहे.
तर किती दिवसाच्या सुट्टी मुलं टाकून आलेली त्या ठिकाणी?
एक आठवडा.
आठवडाभर सुट्टी, पूर्ण काम धंदा सर्व साईडला ठेवलेला आणि या ठिकाणी सुट्टी टाकून सर्व तरुणांनी इथं तुम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि मोलाचं योगदान करून हा क्रिकेटचा आनंद, BPLचा आनंद लुटलेला आहे म्हणायला लागेल.
हम्म. हा. हो, 100%.
सहसा मुलं ही पूर्णपणे एक वर्षभर वाट बघत असतात की कधी येते बीबी Cricket प्रीमियर लीग, कारण का हा खेळ आता खूप वर्षानुवर्ष असा चालत राहणार आहे आणि खूप मोठा होत जाणार आहे. मुलांना एक प्लॅटफॉर्म भेटत आहे या ठिकाणी की आपला गेम दाखवायला, Cricket गेम.
आणि बरोबर, इतर गावात देखील जाऊन आपला गेम दाखवू शकतात मुलं. यामध्ये निवडीक मुलं तुम्ही तयार करून एक गावाची टीम देखील बनवू शकता. आणि मला सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी नियोजन तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं आहे. मला यूट्यूब लाईव्ह देखील तुमचं दिसत आहे आणि DJचा सेट देखील दिसत आहे. तर मुलांच्यामध्ये खरंच आनंदाचं वातावरण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तयार झालेलं आहे.
हो, 100%.
आणि सर्वांचं सहकार्य मिळून कुठला वादविवाद कोणच मुलं करत नसतील.
अजिबात नाही, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य करून मदत केली.
निर्विवादपणे आम्ही ही स्पर्धा पार पाडत आहोत. गेली 2 वर्ष निर्विवादपणे ही स्पर्धा पार पाडत आले आणि त्यासाठी सर्व टीम्सचे वगैरे आम्ही धन्यवाद करतो, आभार मानतो.
चालतंय मग, ओके. तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही नियोजन मंडळ कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने एक नियोजन या ठिकाणी आखलेलं आहे त्यांनी. आणि आता आपल्या पाठीमागं सेमीफायनलची मॅच होणार आहे आणि फायनल होणार आहे, तर त्याचा आनंद आपण थोडक्यात लुटूया. बघा आता तुम्ही
या क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये उन्हामध्ये असा बर्फ घासायचा चाललेला, त्यामुळं तहानेनं जरा व्याकुळच झालेलो. म्हटलं आता हिमगोळा खाऊन जरा मन शांत करून फायनलचा आस्वाद घेऊ.
अवसरी काळूसरी यात्रेच्या निमित्तानं भरवण्यात आलेल्या या BPL मध्ये तर पाहू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही भव्य असा प्रेक्षकांचा वावर आपल्याला इथं बघायला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी बघू शकता क्रिकेटचे सामने वगैरे चालू आहेत तिकडे. तर मित्रांनो, मुंबई, पुणे आणि विविध ठिकाणच्या शहरातून ही मुलं आनंदाने या ठिकाणी आपल्या सुट्ट्या टाकून खेळायला येतात आणि हाच आनंद BPLचा आज फायनल चालू आहे. आणि आज तुम्ही त्या अनुषंगाने बघणार आहे की विजेता टीम कोणती होणार आहे ती. चला मग आपण बघूया विजेता टीम कोणती होती ती.
तर मित्रांनो, फायनलसाठी या दोन टीमा ग्राउंडमध्ये उतरत आहेत बघा. पाहू शकता तुम्ही हे क्रिकेट प्रेम 18 टीमांना झुंज देत आज ही शिवनेरी प्रतिष्ठान व ब्रदर्स 11 फायनलसाठी सज्ज झाली आहे बघा.
नवसरी काळुसरी भाऊकाई देवी यात्रेनिमित्त आयोजित बिब्बी क्रिकेट लीग 2025 ही दमदार स्पर्धा आपण पाहतोय. यासाठी अट्टहास केला तोच क्षण मात्र आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. म्हणजे ही 4 दिवसीय एक दमदार क्रिकेट स्पर्धा, ज्या स्पर्धेचा मात्र आजचा शेवटचा सामना म्हणजे ही फायनल मॅच आपण पाहतोय. दोन संघादरम्यान रंगली जाते. खेळपट्टीच्या उजव्या बाजूला ब्रदर्स 11 आणि त्याचा संघ आपण पाहतोय. संपूर्णपणे संघ मालक आणि त्याच्या समेत संघ पूर्ण असेल, संघ कर्णधार असतील. तर दुसऱ्या बाजूला शिवनेरी प्रतिष्ठान संघ, या संघाचे संघ मालक आणि संघ कर्णधार आणि संपूर्ण संघ आणि आमचे प्रमुख मान्यवर देखील पाहतोय. कधी त्यांच्या समेत मात्र शेवटच्या मॅचचा टॉस देखील केला जातो.
तर मित्रांनो, नवसरी काळुसरी यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या या BPL cricket लीगमध्ये जे खरंच चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य दिलेलं आहे ते काही मान्यवर, तसेच बक्षिसांसाठी आपल्याला योगदान दिलं आहे ते मान्यवर आपल्यासमोर उभे आहेत. तर त्यांच्याकडनं काही गोष्टी जाणून घेऊया, त्यांच्या आतमध्ये त्यांच्या मनामध्ये असलेलं क्रिकेटचं प्रेम कशा पद्धतीने आहे ते आता आपण जाणून घेऊया.
अगदी आमचे प्रमुख मान्यवर पाहतोय अर्थातच ज्ञानदेवजी देसाई साहेब, महिपती जाधव साहेब, ॲडव्होकेट राजेंद्र देसाई साहेब यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी चढ हाताने मदत झाली.
सर, तुम्हाला आपल्या BPL cricket लीगविषयी तुम्हाला काय वाटतं हे थोडक्यात जरा सांगा.
खूप छान वाटतंय, कारण सर्व एवढी 250-300 मुलं एकत्र येत आहेत आणि त्यांचे खूप सर्वांचं अभिनंदन.
चालतंय, तुम्हाला काय वाटतंय सर?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आत्ता ह्या वर्षी ज्या पद्धतीनं आपलं दुसरं पर्व चालू झालेलं आहे, असंच पुढचं पर्व चांगल्या पद्धतीनं पार पाडावं यासाठी आम्ही मान्यवर किंवा बाकी इतर सर्व आपण काय असेल तुमचं जर प्रोत्साहन असेल ते आम्ही द्यायला नेहमीच तयार आहे. फक्त असाच कार्यक्रम तुम्ही चांगल्या पद्धतीनं घ्यावा असं मी आयोजकांना विनंती.
आणि तरुण मुलांना तुम्हाला काय संदेश द्यावा असं वाटतो जेणेकरून सगळी मुलं एकत्र राहावे, आपलं गाव म्हणा चांगल्या पद्धतीने एकजुटीने राहावं, यासाठी तुम्हाला काय संदेश द्यावा असं वाटतो?
तर क्रिकेट खेळ असा आहे की सांघिक खेळ आहे. या सांघिक खेळाप्रमाणेच आपलं गाव वाड्या वगैरे धरून आपण सर्व युवा पिढीने एकत्र राहून गावच्या विकासासाठी पण आपण एकत्र यावं. त्या क्रिकेटच्या माध्यमातून जसं एकत्र आलाय तुम्ही, तसंच गावच्या विकासाला पण पूर्ण वाडी धरून, गाव धरून, देवघर, सलतेवाडी, मकाचेवाडी या सर्वांनी युवकांनी एकत्र यावं आणि गावचा विकास साधण्याचा प्रयत्न करावा असं मी सर्व या क्रिकेटच्या माध्यमातून सर्वांना आव्हान करतो.
सर, मला एक सांगा जरा, तुमचा एक क्रिकेटचा ज्यावेळेला तुम्ही क्रिकेट खेळत होता त्यावेळची एखादी आठवणीतली एखादी गोष्ट आहे का की तुम्ही त्यावेळेला क्रिकेट खेळत होता आणि एक मजेदार त्यातला एखादा क्षण आहे असा?
आमचं म्हणजे गल्ली क्रिकेट होतं आणि कुठे साईडला कुठे लागले की तिकडे एक, इकडे एक, समोर गेला एक टप्पा आउट.
हां हां <laughs>
तेव्हा कसं पटकन बॅटिंग पाहिजे होती, कारण लवकर आउट नव्हते होते.
आउट होत नव्हते.
आणि कसं ते एक स्पोर्टमॅन होता तेव्हा, आणि त्यामुळे आमचं नशीब चांगलं की आमच्या वेळेला मोबाईल नव्हतं.
मोबाईल <laughs>
<laughs> खूप छान. आणि त्यासाठी हे सतत सामने भरवणे किंवा क्रीडा स्पर्धा सगळीकडे होणं आपल्या गरजेचं आहे. आपल्या गावात खो खो, कबड्डी अशा कुठल्याही स्पर्धा किंवा लोकल आता जे शाळेत गेम खेळतात हे पण आपल्या आता उत्सव असतात गणपती वगैरे, तेव्हा पण ते भरवत जावा.
गरजेचं.
थोडे कमी टीम भरवा, म्हणजे एवढं नाही, एक 8 टीम आणि थोडक्यात झालं पाहिजे.
ह्या वेळेला जवळपास 20 टीमांचा सहभाग होता, म्हणजे गावात देखील मुलं किती आहेत हे आपल्याला कळालंच असेल आता थोडक्यात या माध्यमातून.
हां, हो, कळालं कळालं कळालं. खूपच मुलं आहेत आणि ते काय सर्व मुलं त्या निमित्ताने एकत्र येत आहेत, कारण सर्व आता कामधंद्यावर तरी पण कसं इथे एक त्यांना एकरूप येऊन त्यांना वाटतं की आपण काहीतरी करावं.
करा, बरोबर आहे. चालते मग, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी बीबी Cricket लीग हे पार पडत आहे आणि आता ही शेवटची फायनलची मॅच आहे आणि ती ब्रदर्स 11 आणि आपली शिवनेरी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून ती आता घेत आहे आपण फायनल मॅच. तर बघू शकता आता टॉसचा कार्यक्रम आता इथं होणार आहे. तर टॉस टाकण्यात यावा आता मान्यवरांच्या हस्ते हा टॉस होणार आहे. तर बघूया आता टॉस.
इकडे असेल त्या कॅमेराला इकडे.
SC आपण पाहतोय टॉस केला जातोय आणि हे क्षण मात्र आमच्या कॅमेरामॅनच्या माध्यमातून टिपले जात आहेत, कारण की ही स्पर्धा तर मात्र एका वर्षाने या सर्व खेळाडूंना, या सर्व प्रमुख मान्यवरांना पाहायला मिळेल.
कॅप्टन जावा पुढे, कॅप्टन दोन
संपूर्ण एक वर्षभर म्हणजेच 365 दिवस या स्पर्धेची वाट पाहावी लागणार आहे.
कोण आहे? माझ्याकडे टॉर्च आहे, टॉर्च
अर्थातच आपण पाहतोय पर्व दुसरे बीबी Cricket लीग म्हणजे
कॅप्टन.
दाखवा थोडक्यात टॉस.
आता येणारं पर्व म्हणजे पर्व तिसरं, यासाठी मात्र पूर्णपणे 365 दिवस वाट पाहावी लागेल, या यात्रेची वाट पाहावी लागेल, ग्रामदैवताच्या यात्रेची वाट पाहत असताना ही स्पर्धा आयोजित केली जाते आणि संपूर्णपणे 365 दिवस मात्र सर्व खेळाडू वर्ग म्हणजे या तब्बल स्पर्धेमध्ये 20 संघ खेळत होते, 200 पेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळत होते.
काय नाव तुझं? ऑल the best. तुझं? Omkar Jadhav, Magajiwadi, all the best.
त्यांची मात्र हक्काची अभिमानाची स्पर्धा आणि आवडती स्पर्धा म्हणजेच बीबी Cricket लीग. टॉस देखील केला जातोय आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि त्यानंतर देखील डिसिजन कळवला देखील जाईल. आमचे ATM blogs देखील आहेत ज्यांच्या माध्यमातून अगदी या संपूर्णपणे स्पर्धेचा एक ब्लॉग युट्यूब वरती आपण पाहतोय अपलोड केला जाईल. याची आपण पाहतोय चॅनल असेल. मान्यवर आमच्या मुख्य व्यासपीठावरती
ब्रदर्स इलेव्हनने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी निवडली व सर्वांना आता उत्सुकता लागली आहे ती BPLच्या 2025च्या विजेत्याची. तर चला मग पाहूया.
खेळाडू आपणास विनंती करतो आपण
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नवसारी गालुदारीच्या नावानं, येडोबाच्या नावानं, गणपती बाप्पा.
पहिला चेंडू आपण पाहतोय विकास, हा चेंडू अगदी आपण पाहतोय निर्धाव येतोय. फलंदाज सूरज फटका खेळलाय, याच्यावरती धावा टी स्वरूपाच्या म्हणजे 2 धावा येत आहेत. आता एक चेंडू गतीमध्ये परिवर्तन अगदी जाणून घेतलं फलंदाजाने आणि अगदी भिरकावून दिलाय. बसला गेला विकास येतोय, कॉल देतोय, आता विकेटचं पतन, कॅच अगदी मात्र आहे क्षेत्ररक्षक हाताला स्पर्श करतोय चेंडू, एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेसाठी ट्राय केला जातो, दुसरी देखील पूर्ण होते. म्हणजे आता या चेंडूवरती 2 येतात, आता येणारे 3 चेंडू आणि विजयासाठी 12 धावांची गरज असेल. स्ट्रायकिंग एंड वरती डॅनी आहे, एका बाजूने डॅनी रंग टाकतो तर दुसऱ्या बाजूने हेच रंग उधळतोय गोलंदाज शरद. मॅच विजय कोण होणार आहे, या स्पर्धेमध्ये चॅम्पियन कोण होणार आहे, येणारे 3 चेंडू ठरवून सांगतील या स्पर्धेमधील चॅम्पियन संघ. आणि हाच आपण पाहतोय करंडक वर्षभर मात्र मिरवण्यात येईल या संघाच्या माध्यमातून. कोणता संघ असेल या स्पर्धेमधील चॅम्पियन हे देखील पाहावं लागेल. 3 मध्ये 12, हा चेंडू महत्वाचा, फटका हवेमध्ये, विकेट किपर सूरज जातोय, कॅच ड्रॉप केली जाते म्हणजे या वरती सिंगल रन. आता 2 मध्ये 11 धावांची गरज. जर 2 मध्ये 2 षटकार खेचले आणि ही क्षमता मात्र या फलंदाजाजवळ आहे. हा जयेश आपण पाहतोय, या संघाचा कमी वयाचा रण धुरंधर जो मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आहे. 2 मध्ये 11 बनवायचे आहेत. हा चेंडू निर्धाव येतोय, म्हणजे आता 1 मध्ये 11. मॅच मध्ये पकड ठेवली जाते टीम शिवनेरी प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून. या संघाचा महत्वाचा खेळाडू, या संघाचा रणधुरंधर साहिलच्या माध्यमातून आपण पाहतो. या धावा रचल्या होत्या, एक धाव आली. आता 1 मध्ये 10 धावांची गरज आहे. एक चेंडू मध्ये विजयासाठी 10 धावांची गरज. आता काय घडेल मैदानाच्या आतमध्ये? एक्स्ट्राचा चेंडू पडला तर मॅच बनली जाऊ शकते. नाहीये, विजयी ठरतोय या स्पर्धेमध्ये चॅम्पियन संघ शिवनेरी प्रतिष्ठान संघ.
सिरीज साहिल पांडुरंग पवार त्यांनी आतापर्यंत एकूण झालेल्या सामन्यामध्ये त्यांनी केलेल्या धावा 319. माऊली 11, माऊली 11 या टीमचं सहर्ष स्वागत, अभिनंदन. यासाठी सचिन सलते यांना मी विनंती करतो, त्यांनी सुद्धा पुढे वितरणासाठी यायचं आहे. ब्रदर्स ग्रुप मकाईची वाडी, टाळ्याच्या गजरात अभिनंदन करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी हर हर गणपती बाप्पा!
तर मंडळी, पाटण तालुक्यातील यात्रा यांचे सर्व भाग तुम्हाला कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपण भेटू पुन्हा प्रवास पाटण तालुक्याच्या नवीन अशा एखाद्या भन्नाट सफरमध्ये. त्यामुळे आत्ताच आपल्या ATM Vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.